छत्रपती शिवाजी महाराजांचे अत्यंत विश्वासू शिलेदार म्हणजे तान्हाजी मालुसरे. तान्हाजींचं शौर्य, निष्ठा आणि नेतृत्व गुण पाहून महाराजांनी त्यांना सुभेदार पद दिलं. महाराज आग्र्याच्या कैदेतून सुटून स्वराज्यात परतले आणि महाराजांच्या मनात एकच ध्यास असतो, फक्त गड जिंकायचं नाही तर रयतेला मुघलांच्या जुलमातून वाचवणं. म्हणूनच कोंढाणा गड परत मिळवण्यासाठी मोहिमेची तयारी सुरू झाली. पण हे काम सोपं नव्हतं, कारण गडावर मुघल सरदार उदयभान राठोड तैनात होता. या धोकादायक मोहिमेसाठी तान्हाजीराव मालुसरे पुढे आले. पण महाराजांनी त्यांना मोहिमेवर जाण्यास स्पष्ट नकार दिला, कारण त्यांच्या घरी मुलाचं लग्न ठरलेलं होतं. पण तान्हाजी म्हणाले, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. त्यांनी लग्न बाजूला ठेवलं आणि फक्त 500 मावळ्यांसह ते युद्धासाठी निघाले. तान्हाजीराव 500 मावळ्यांसह रात्रीच्या अंधारात गडाच्या पाठीमागून वर चढाई करत गेले. उदयभान राठोडच्या सैन्याशी झुंज झाली. तान्हाजी आणि उदयभान यांच्यातील युद्ध अत्यंत भयानक होतं. शेवटी तान्हाजींनी उदयभानाला ठार मारलं, पण तान्हाजींनीही स्वतःचे प्राण गमावले. पण त्यांचे बंधू सूर्याजी मालुसरे यांनी उरलेले मावळे एकत्र केले आणि शेवटी मुघलांना गडावरून हाकलून काढलं. पण महाराजांना तान्हाजींच्या वीरमरणाची बातमी समजली. महाराज स्तब्ध झाले आणि म्हणाले, गड आला पण आमचा सिंह गेला. त्या दिवसानंतर कोंढाण्याचं नाव सिंहगड ठेवलं गेलं. तान्हाजींचं हे शौर्य, निष्ठा आणि त्याग हे स्वराज्य प्रेमाचं जिवंत उदाहरण आहे. जय शिवराय.